धड, कवटी आणि कमरेचा भाग वेगळा करत एका महिलेची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. उसाच्या क्षेत्रात ऊस तोडणीवेळी एका महिलेचा कमरेखालचा कुजलेल्या सडलेल्या अवस्थेतील मृतदेह आढळतो. मृतदेहाच्या शेजारीच लिंबू, मिरची, काळी भावली अशा वस्तू असतात, तर थोड्याच अंतरावर कवटी सापडते. अतिशय निर्घृणपणे करण्यात आलेली ही हत्या नरबळी असल्याचा संशय आहे. म्हणूनच नक्की हे प्रकरण काय आहे तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. सातारा जिल्ह्यात असलेल्या Phaltan तालुक्यातील विडणी गावामध्ये अंधश्रद्धेतून एका महिलेची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. Phaltan तालुक्यातील विडणी येथे शुक्रवारी सकाळी प्रदीप जाधव यांच्या ऊसाच्या शेतात ऊस तोडणी सुरू असताना एका महिलेचा अर्धवट मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. प्रदीप जाधव यांचं शेत हे गावापासून तीन ते चार किलोमीटर अंतरावरती आहे. लोकवस्तीपासून साधारण दीड किलोमीटर अंतरावरती असलेल्या निर्मनुष्य ठिकाणी हा मृतदेह आढळला असून हा प्रकार समोर येताच पोलिसांना याबाबत तात्काळ माहिती देण्यात आली होती. शेतात महिलेचा अर्धवट अवस्थेतील कमरेच्या खालील भागाचा मृतदेह सापडला असून कवटी दोनशे ते तीनशे मीटर अंतरावर पाण्याच्या पाटात आढळून आली आहे. तर मृत महिलेचं धड गायब असून पोलीस मृत महिलेच्या धडाचा शोध घेत आहेत. मात्र घटनास्थळाच्या परिसरात नऊ ते दहा एकर मध्ये ऊसाचं क्षेत्र असल्याने मृतदेहाच्या उर्वरित भागांचा शोध घेण्यासाठी वेळ लागत आहे. तर लवकर मृतदेहाचे इतर भाग देखील शोधता यावेत यासाठी संबंधित भागातील कारखान्याच्या व्यवस्थापनाला पोलिसांनी ऊस तोडण्याच्या सूचना दिल्या आहेत. दरम्यान दहा ते पंधरा दिवसांपूर्वी हा खून झाला असावा असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. सध्या पोलीस महिलेच्या कमरेवरील भागाचा शोध घेत असून महिलेच्या कमरेखालील मृतदेहाजवळ नारळ, गुलाल, केस, तेलाचा दिवा, काळी भावली, लिंबू, मिरची आणि सुरी यांसारख्या गोष्टी सापडल्याने संबंधित महिलेची हत्या ही नरबळीचा प्रकार असावा असा संशय व्यक्त केला जात असून प्रथमदर्शनी ही हत्या अंधश्रद्धेतून झाल्याचा अंदाज लावला जात आहे. तर तपास प्रक्रिया सुरू असून या तपासाला योग्य दिशा मिळण्यासाठी मृत महिलेची ओळख पटणं अतिशय महत्त्वाचं असल्याने मागील काही काळातील महिलांच्या जितक्या मिसिंग केसेस आहेत त्याचा शोध घेऊन त्यांच्या नातेवाईकांना बोलवून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. यासोबतच मृतदेहाचे संपूर्ण भाग अजून मिळालेले नसून ही हत्या सुमारे दहा ते बारा दिवसांपूर्वी झाली असल्याने मृतदेह कुजलेल्या अवस्थेत असून मृतदेहाच्या कमरेखालील काही भाग हिंस्त्र प्राण्यांनी खाल्ला असण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे आरोपींचा शोध घेण्यासोबतच या महिलेची ओळख पटवण्याचं एक मोठं आव्हान सध्या सातारा पोलिसांसमोर असणार आहे. गेल्या काही महिन्यात सातारा जिल्ह्यात अंधश्रद्धेचे, विशेषतः अघोरी अंधश्रद्धांचे प्रकार वाढले आहेत.
या मृत्यूबाबत अंधश्रद्धेचा काही अँगल आहे का, याबाबत पोलिसांनी तपास करण्याची गरज आहे. मृतदेहाच्या जवळ सापडलेल्या विविध वस्तू पाहता हा नरबळीचा प्रकार असण्याची शक्यता अधिक आहे. राज्य सरकारनं प्रत्येक पोलीस ठाण्यात अंधश्रद्धा विरोधी कक्ष स्थापन करण्याचे आदेश काढले होते, मात्र त्याची अनेक जिल्ह्यातील पोलीस ठाण्यांमध्ये अंमलबजावणी होताना दिसून येत नाही. प्रत्येक तालुक्यातील पोलीस ठाण्यांमध्ये अंधश्रद्धा विरोधी कक्ष स्थापन करून जादूटोणा विरोधी कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी. तसं केलं तर असे प्रकार टळू शकतील अशी आशा वाटते, अशी प्रतिक्रिया महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे समन्वयक हमीद दाभोळकर यांनी या प्रकाराबाबत बोलताना दिली आहे. तर यावर तुमचे मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.